भारतासहित 50 देशात बॅन आहे हा चित्रपट. आज आम्ही कोणत्याही फिल्म स्टारची कथा नाही तर एका चित्रपटाच्या निर्मितीची आणि त्यानंतर जगभरात माजलेल्या खळबळाची गोष्ट सांगणार आहोत. हा जगातील सर्वात भीषण, हिंसक आणि सर्वात नग्नता असलेला चित्रपट मानला जातो. हा चित्रपट एवढा भयानक होता की आजही या चित्रपटावर 50 देशामध्ये बंदी आहे. नेमकं काय होती या चित्रपटाची कथा आणि का त्याच्यावर बंदी आहे, जाणून घेऊया आजच्या या भागामध्ये. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. Cannibal Holocaust हा इटालियन चित्रपट 1980 साली प्रदर्शित झाला. हा चित्रपट बनवण्यापासून ते थिएटरमध्ये प्रदर्शित होण्यापर्यंतचा प्रवास हा थरकाप उडवणार आहे. या चित्रपटाच्या दिग्दर्शकाने या चित्रपटातील हिंसक दृश्ये खरी वाटावीत म्हणून कलाकारांना चक्क कॅमेरासमोर प्राण्यांना मारायला लावले. एवढंच नाही तर बलात्काराचे दृश्ये खरे वाटण्यासाठी प्रत्यक्षात बलात्काराचे सीन शूट केले. यावरून तुम्ही हा चित्रपट किती भयानक आहे याचा अंदाज लावू शकता. परिस्थिती इतकी वाईट होती की शूटिंग दरम्यान कलाकारांना सेटवर उलट्या झाल्या, काही जण डिप्रेशनमध्ये गेले. एका अभिनेत्याने बलात्काराचा सीन शूट केल्यावर त्याच्या गर्लफ्रेंडशी थेट ब्रेकअप केलं, कारण त्याला स्वतःचा तिरस्कार वाटत होता. पण दिग्दर्शकाला परफेक्शनाचा ध्यास होता. हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा 10व्या दिवशीच त्यावर बंदी घालण्यात आली. काही खुणाची दृश्ये इतकी खरी होती की दिग्दर्शकावर अभिनेत्यांच्या हत्येचा आरोप लावला होता. त्याला अटकही करण्यात आली होती आणि खटलाही सुरू झाला होता, कारण चित्रपटाच्या शूटिंग नंतर ते कलाकारही गायब होते. 50हून अधिक देशांमध्ये या चित्रपटावर बंदी घालण्यात आली होती, पण जेथे जेथे तो प्रदर्शित झाला तेथे त्याने प्रचंड कमाई केली. $1 लाख बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटाने अवघ्या 10 दिवसात $20 मिलियन कमाई केली. बजेटच्या 2000 पट कमाई करणारा हा सर्वात यशस्वी चित्रपट बनला. बजेटच्या 2000 पट कमाई करणारा हा सर्वात यशस्वी चित्रपट मानला जातो. त्याला कल्ट क्लासिकचा दर्जाही आहे. या चित्रपटाची कथा अमेझॉनच्या जंगलात राहणाऱ्या आदिवासी जमातींची आहे, जे नरभक्षक आहेत. ज्या जमातीवर एक डॉक्युमेंटरी शूट करण्यासाठी एक गट अमेझॉनच्या जंगलात जातो आणि मग त्यानंतर खून, बलात्कार, हिंसाचाराचा भयानक खेळ सुरू होतो. हा चित्रपट जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा अशी दिग्दर्शकाची इच्छा होती, म्हणून त्यांनी हा इटालियन चित्रपट इंग्रजीत बनवण्याचा निर्णय घेतला. जंगलात कलाकारांनी कपड्यांशिवाय खराब हवामानात शूटिंग केलं होतं. ट्राईब्सची भूमिका करणाऱ्या सर्व कलाकारांची बहुतांश दृश्ये कपड्याशिवाय चित्रित करण्यात आली. मुख्य कलाकारांनी अनेक वेळा न्यूड सीन देणे टाळले. प्रत्येक दृश्य हिंसक बनवण्यासाठी दिग्दर्शकांनी हे न्यूड सीन घेतले. दिग्दर्शकाची मागणी वाढत होती, त्यामुळे कलाकारांना त्यांचे परिणाम भोगावे लागत होते. दिग्दर्शकाने अभिनेत्यांवर सेक्स सीन शूट करण्यासाठी दबाव टाकला. सेटवरचे लोक बहुतांश तणावात आणि रागावलेले होते.
जेव्हा अभिनेत्री फ्रान्सिस्का सियार्डीने सेक्स सीन दरम्यान तिचे कपडे काढण्यास नकार दिला होता, तेव्हा दिग्दर्शकाने रागाने तिला सेटवरून हकलून दिलं. शेवटी दबावाखाली तिला कपड्याशिवाय शूट करावे लागले. रिलीज झाल्यानंतर काही लोकांनी या चित्रपटाचे खूप कौतुक केले, मात्र अनेकांनी या विरोधात तक्रारी केल्या. प्राणी क्रूरता आणि हिंसक अशाच्या चित्रणामुळे चित्रपट सेन्सॉर करण्याची मागणी करण्यात आली होती. चित्रपटात भरपूर लैंगिक हिंसाचार होता, त्यामुळे हा चित्रपट आजही सर्वात वादग्रस्त आणि हिंसक मानला जातो. अशा अनेक रंजक गोष्टी कथानक ऐकण्यासाठी आमचं चॅनल बघत राहा. आपण पाहता तिचा जागर. नमस्कार, मी विनायक.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.